kalyan वाहतूक विभागाच्या पोलिसांनी आज रेल्वे स्टेशन परिसरात बेशिस्त पार्किंग करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या दुचाकींवरच कारवाई केली. पोलिसांच्या गाड्यांवर कारवाई करत वाहतूक पोलिसांनी शिस्त सर्वांसाठी, मग तो पोलीस असो वा नागरिक, असा संदेश दिला आहे. kalyan रेल्वे स्टेशन परिसरात सुरू असलेल्या विकास कामांमुळे वाहतूक कोंडी होते. त्यातच बेशिस्त रिक्षा, बेशिस्त दुचाकी पार्किंगमुळे या वाहतूक कोंडीत भर पडत असते. स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. नो पार्किंगमध्ये उभे असलेल्या या वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून कारवाई केली जाते. आज सकाळच्या सुमारास वाहतूक पोलिसांनी नो पार्किंगमध्ये उभे असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या दुचाकींवर कारवाई सुरू केली. kalyan वाहतूक पोलिसांनी पोलिसांच्याच पार्क केलेल्या दुचाकी वाहनावर कारवाई करत चलन मारले आहे. स्टेशन परिसरात नो पार्किंगमध्ये उभ्या करण्यात आलेल्या पोलिसांच्या वाहनांवर मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांच्या या धडक कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनीही कौतुकाची थाप दिली असून अशीच कारवाई सातत्याने सुरू राहील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
kalyan वाहतूक उपविभाग हा जो त्याच्यामध्ये kalyan पश्चिम स्टेशन येतं, kalyan पश्चिमचा भाग येतो आणि त्याच्यामध्ये महात्मा फुले चौक ते kalyan स्टेशन या भागामध्ये नवीन झालेल्या रोडवर जे इथले चाकरमणी आहेत किंवा व्यावसायिक आहेत ते त्या रोडवर झालेल्या रोडवर गाड्या पार्क करून आपापले व्यवसाय करतात. ठाणे, नवी मुंबई, मुंबई या भागात जात होते, त्यामुळे वाहतुकीला अडथळा ठरत होता. त्या ठिकाणी वाहतूक विभागातर्फे कारवाई करण्याबाबत बरेच आता सणसूद होता, दसरा होता, नवरात्र होती, त्यामुळं त्या बंदोबस्तामध्ये बिझी होतं, त्यामुळे आत्ता वेळ मिळाला, त्यामुळे तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करून नागरिकांना तो रोड मोकळा करून मोकळा श्वास घेण्याबाबत आणि वाहतूक सुरळीत ठेवण्याबाबत केलेल्या कारवाई आम्ही ती करून घेण्यात आलेली आहे. नागरिकांना त्याबाबत आम्ही सुविधा देत आहोत. तर अशीच कारवाई यापुढे पण चालू राहील आणि त्या ठिकाणी नागरिकांना येण्या जाण्यास किंवा वाहतुकीस कोणताही अडथळा होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत.
वाहन चालकांना काय आव्हान करणार?
वाहन चालकांनी आपल्या गाड्या ह्या पार्किंगमध्ये लावाव्यात, योग्य ठिकाणी लावल्यास आपल्या गाड्या उचलल्या जाणार नाहीत किंवा त्या ठिकाणी कारवाई होणार नाही. आपण आपली गाडी सुरक्षित लावून नंतर प्रवास करावा किंवा नंतर व्यवसायासाठी जावं असे मी सर्व टू व्हीलर चालक, फोर व्हीलर चालकांना आवाहन करतो.
त्या ठिकाणी काय पोलिसांच्या देखील गाड्या लावल्या जातात, त्यांच्यावर कारवाई होणार आहे?
सर्व सरकारी कार्यालयातले असतील, पोलीस असतील, निम सरकारी याच्यातले असतील, सर्वांवरती ती कारवाई त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. असं भेदभाव असा ठेवलेला नाही.
Bureau report, Janshakti, Kalyan.